हे पहा, कसलं भारी झालेलं, मस्त. आंबा स्वच्छ धुवून घ्यायचा व्यवस्थित आणि मग चिरून घ्यायचा. चिरताना तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीच्या फोडी तुम्ही करू शकता. हे पहा, फोडी आपण करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण चवीनुसार चटणी घालायची आहे. चटणी घालायची, हिरवी मिरची वगैरे यात घालायची नाही. त्यानंतर थोडीशी साखर टाकायची आहे. आंबट, गोड, तिखट आणि खारट अशी चव लागते. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडीशीच आपल्याला यामध्ये काय करायची आहे तर हळद घालायची आहे. थोडीशीच घालायची आहे हळद. हे पहा, थोडीशीच हळद घालायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. साखर वगैरे सगळी व्यवस्थित लागली पाहिजे, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. हे पहा, आणि यामध्ये आता आपण तेल घालायचं आहे, कच्चं थोडंसं तेल घालायचं. काही नाही बघा, खूप छान. म्हणजे तोंडी लावताना आपण जेवाय बसलो की जेवाय बसायच्या आधी एक पाचच मिनटं तुम्ही केला तरीसुद्धा खूप छान लागतं. याला फोडणीसुद्धा मारला तुम्ही, म्हणजे मोहरी, जिरं आणि थोडंसं हे हिंग घालून जर फोडणी मारला तरीसुद्धा चांगलं लागतं किंवा असं सुद्धा चांगलं लागतं. एक पाच मिनटं आधी करायचं आणि थोडा वेळ ठेवायचं. कलर बघू शकता तुम्ही किती भन्नाट कलर आलेला आहे आणि तोंडाला माझ्या असं पाणी सुटत आहे बघून. हे पहा, कसलं भारी झालेलं आहे, मस्त.
आंबट, तिखट, गोड, खारट अशी चव लागते आणि आंब्याच्या सीझनमध्ये कच्चा आंबा खाण्याची मजा काही वेगळीच असते. बघा कलर कसा आला. याला फोडणी मारून खाल्ला तरी पण चालतं किंवा असंच कच्चं तेल घालून सुद्धा खूप छान लागतं. आम्ही लहान असताना इकडे तिकडे फिरत करत खायचो, खेळत खेळत. एक पाच मिनिटं याला झाकून ठेवायचं आणि जेवताना खायला घ्यायचं आहे. तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते. कॅलेंडरमध्ये दाखवते मी तुम्हाला. आज वार आहे शनिवार, तारीख आहे पाच आणि दुर्गाष्टमी आहे बघा आज.
आज दुर्गाष्टमी आहे बघा मैत्रिणींनो, त्यामुळे आज आपल्याला कुलदेवीची सेवाही करायची आहे.
तर आपल्याला कुलदेवीची सेवा नक्कीच करायची आहे. मैत्रिणींनो, हे पहा, हे चौसष्ट योगिनी यंत्र आहे आणि हे यंत्र आपल्याला आज म्हणजे दुर्गाष्टमीला दरवाजावर सिद्ध करून लावायचं असतं. ते कसं करायचं ते मी पुढे सांगितलेलं आहे.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभ सकाळ सर्व ताईंना. आणि आता चालू आहे चैत्र नवरात्र आणि आज वार आहे शनिवार. सकाळचे वाजलेले आहेत दहा आणि मी जाणार आहे आता दुकानात. त्या दुकानात जायच्या आधी म्हणजे थोडीशी तुम्हाला आज दुर्गाष्टमी आहे तर दुर्गाष्टमीची माहिती सांगावी. कसं असतं बघा, दसऱ्याच्या वेळी ज्यावेळी नऊ दिवसाचं नवरात्र असतं तसंच चैत्र नवरात्रसुद्धा असतं. त्यामुळं त्या नवरात्राचं जेवढं महत्त्व असतं तसंच ह्या नवरात्राचंही तेवढंच महत्त्व असतं. त्यामुळं तुम्हाला जर सेवा सेवा म्हणजे जमली नाही चैत्र महिना झाल्यापासून तर आज तर निदान तुम्ही सेवा करा. तर कोणती सेवा करायची, तर आपल्याला कुलदेवीच्या टाकावर लवंगा लवंगांचं अर्चन करायचं आहे. जसं आपण श्रीयंत्रावर कुंकू कुंकवाचं अर्चन करतो तसं लवंगांचं अर्चन करायचं आहे. मग ते तुम्ही एकशे आठ वेळा करू शकता. नवार्णव मंत्र म्हणत ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः म्हटलं की आपण लवंग ती बरोबर देवीच्या टाकात म्हणजे देवीच्या पायाजवळ ठेवायची आहे. आता लवंग घेत असताना अख्खी लवंग घ्यायची फुलासकट आणि तिचा जो देठ असतो तो देवीकडे आणि फुल जे असतं ते आपल्याकडे, असं करून लवंगा वाहायच्या. मग एकशे आठ वाहा, अकरा वाहा, एकवीस वाहा, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही वाहू शकता. श्रीसुक्ताचं पठण करत सुद्धा तुम्ही वाहू शकता. एक अकरा वेळा श्रीसुक्त म्हणत किंवा प्रत्येक त्यांची श्रीसुक्ताची ओळ झाली की नमो नमः म्हणत तुम्ही घालू शकता. आणि त्यानंतर मग त्या लवंगा काढून घ्यायच्या. आता त्या लवंगाचं करायचं काय आपल्याला, तर त्या लवंगा काय करायच्या, तर आपण चहा वगैरे बनवतो त्या चहामध्ये घालायच्या, कारण टाकायच्या नाहीत, त्याच्यावर आपण सेवा केलेली असते. त्या लवंगा आपण चहामध्ये घालायच्या. शिरा करत असाल तर शिरा घालायच्या, कोणताही तुम्ही गोड पदार्थ करत असाल तर त्यामध्ये त्या घालायच्या, जेणेकरून सगळ्यांच्या पोटामध्ये थोडं थोडं जाईल. नसेल तर तुमच्यात अख्ख्या लवंगा जरी खात असतील पानात वगैरे घालून तरीसुद्धा तुम्ही तशा खाऊ शकता लवंगा. आणि नंतर ना लवंगा काढून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे तर कुंकुमार्चन करायचं आहे.
कुंकुमार्चन तुम्ही एकशे आठ वेळा करा, नवार्ण मंत्र म्हणत करा किंवा हे आपलं साधं आपलं महा ओम श्री महालक्ष्मी नमः म्हणत जरी केला तरी चालतं किंवा श्रीसुक्त म्हणत केला तरीसुद्धा चालतं. आणि आज चैत्र नवरात्र नवरात्र अष्टमी असल्यामुळे काय करायचं तर आपल्याला चौसष्ट योगिनी यंत्रसुद्धा आपल्या दरवाजावर लावायचं आहे. चौसष्ट योगिनी यंत्र मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे बघा, माझ्या दरवाजावर मी लावलेलं आहे. तर ते ज्यांनी लावलेलं असेल त्यांनी ते काढायचं, स्वच्छ पुसायचं आणि परत त्याच्यावर सेवा करायची आहे. लावलं म्हणजे झालं नाही, लक्षात ठेवा. आपण लावतो आणि वर्षभर तिकडं बघतच नाही, पण तसं नाही करायचं. ते काढायचं, त्याला स्वच्छ पुसायचं आणि त्याच्यावर परत सेवा करायची आहे. कसं असतं बघा, आपण एकदा सेवा केली म्हणून झालेलं नसतं. आता मोबाईलला कसं आपण रिचार्ज करतो तसं त्याला सारखं आपण त्याच्यावर सेवा करत राहिलं तरच ते यंत्र काम करत असते. आणि ज्यांनी नवीन लावणार आहे त्यांनी काय करायचं, ते यंत्र हातामध्ये घ्यायचं, केंद्रामध्ये ते तुम्हाला ते यंत्र मिळतं, हातामध्ये घ्यायचं, त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा लावायच्या आणि आपल्याला हे एक माळ हे करायचं आहे श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ करा किंवा अकरा माळी करा आणि ते मग म्हणजे सिद्ध झाल्यानंतर मग आपण लावायचं आहे आपल्या दरवाजावर. तर ते का लावायचं? बरेच लोक आपल्या आजूबाजूला कसे असतात बघा, पुढं तर तुमच्यासोबत खूप गोड बोलत असतात, पण त्यांच्या मनात एक असतं आणि वर एक असतं, जेणेकरून त्यांची नजरच बाद असते. म्हणजे तशी नजरबाधा आपल्या घराला काही होऊ नये म्हणून ते चौसष्ट योगिनी यंत्र आज लावायचं आहे. आणि ज्यांना आज शक्य नाही त्यांनी कुठल्याही महिन्याच्या अष्टमीला लावू शकता. प्रत्येक महिन्याला अष्टमी येते, लक्षात ठेवा, त्या अष्टमीला लावू शकता. पण चैत्र नवरात्र चालू असल्यामुळे ह्या अष्टमीचं महत्त्व खूप आहे. सेवा थोडी कसना करा, कारण ह्या सेवेचं खूप महत्त्व आहे. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी दुर्गा सप्तशतीचं पाठ करा. दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करा किंवा आता एक एक जण काय करत आहे, दोन दोन अध्याय वाचत आहेत. दोन दोन अध्याय जरी वाचत असला तर आज एक पाठ एक ते तेरा अध्याय नक्की वाचा. एक पाठ म्हणजे एक ते तेरा अध्याय. आणि ज्यांना दुर्गा सप्तशती पाठसुद्धा करणं शक्य नाही त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्र नक्की वाचा अकरा वेळा, कारण सिद्धकुंजिका स्तोत्र वाचल्यावर पण आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ मिळत असतं. त्यामुळं ज्यांना ते शक्य नाही त्यांनी ते करू शकता. आणि दुकान, एकेकांची दुकानं असतात बघा, आणि दुकानात सुद्धा म्हणजे भरभराट नसते किंवा हे असते, धंदा नसतो, अशाने सुद्धा आपल्या दुकानच्या दरवाजावर चौसष्ट योगिनी यंत्र लावू शकता, त्याने खूप चांगला फरक पडतो. आणि दुकान दुकानात सुद्धा बसून तुम्ही म्हणजे आपले जे श्री महालक्ष्मी अष्टक आहे ते सुद्धा तुम्ही एक अकरा वेळा म्हणू शकता. एक अकरा लवंगा घ्यायच्या वाटीमध्ये आणि साईडला ठेवायची आणि ती एक लवंग हातामध्ये घ्यायची, पकडायची आणि एक वेळा आपण श्री महालक्ष्मी अष्टक म्हणू शकता. महालक्ष्मी अष्टक माहिती आहे तुम्हाला. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. असं ते महालक्ष्मी अष्टक आहे. ते आपण एक लवंग घ्यायची, त्याच्यावर म्हणायचं पूर्ण महालक्ष्मी अष्टक ते, आणि म्हणून झाले की ते परत बाजूला ठेवायचं, परत दुसरी लवंग घ्यायची, परत म्हणायचं, परत बाजूला ठेवायचं, असं सिद्ध करायचं. आता तुम्ही म्हणाल सगळ्या लवंगा हातात घेऊन मग म्हटलं तर चालेल का, तसं नसतं. वैयक्तिक एक एक लवंग घेऊन अकरा वेळा तुम्ही ते म्हणायचं आहे. बघा तुम्ही सेवा करून खूप चांगला रिझल्ट येणार. आणि आज सेवा नक्की करा, कुंकुमार्चन श्रीयंत्रावर करा. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन पण आज करायचंच आहे. काही नाही जमतं एक अकरा वेळा तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः म्हणत करा. आणि अष्टमीला हवन केल्याचं पुण्यसुद्धा खूप असतं बघा. कारण की कसं असतं बघा, हवन आपल्या घरामध्ये का करत असतो आपण? बऱ्याचदा काय होतं तर मुलांना चिडचिड करतो किंवा काहीतरी अपशब्द आपण बोलत असतो, मुलांना बोलत असतो किंवा घरात कुणालाही काहीतरी आपण म्हणजे रागाच्या भरात काहीतरी बोलतो. माझ्यापासून तुमच्यापर्यंत सगळ्यांचं असतंच ते. तर त्यामुळं काय होतं, एक नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश झालेली असते. मग ती शक्ती घालवण्यासाठी आपण अष्टमीला हवन हे घरच्या घरी केलं पाहिजे. प्रत्येक ह महिन्याला केलं तर खूपच चांगलं आहे, पण धावपळीच्या युगात हे शक्य नाही आपल्याला. त्यामुळे निदान आपण जे नवरात्र असतं बघा आपल्या दसऱ्याच्या वेळी, त्या नवरात्रामध्ये, दिवाळीत लक्ष्मीपूजेला आणि आत्ता या तीन वेळेला तर हवन हे केलं पाहिजे. हवन करण्यासाठी काहीही जास्त लागत नाही. अगदी गाईची शेणी असते बघा, ती शेणी आणि गाईचं तूप, तुपाचं जर तुम्ही आहुती दिला तरीसुद्धा चालतं. तूप घ्यायचं, शेणी घ्यायची आणि कापराने प्रज्वलित करायचं ते आणि हवन करायचं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः म्हणत नाही स्वाहा म्हणत हवन करायचं. अशा पद्धतीने हवन तुम्ही ज्यावेळी स्वाहा म्हणता त्यावेळी आई भगवतीने तोंड उघडलेलं असतं आणि ती आपली आहुती घेत असते. त्यामुळं स्वाहा स्वाहा किंवा खिरी, खिरीचा पण खूप मान आहे बघा. तर खिरीचा सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवून त्याची सुद्धा तुम्ही आहुती दिला तरी सुद्धा, तर खिरीचा सुद्धा नैवेद्य तुम्ही म्हणजे खिरीची सुद्धा आहुती तुम्ही देऊ शकता. खिरीची आहुती का द्यायची तर म्हणजे भगवती आईला, आपल्या कुलदेवीला, लक्ष्मी आईला खीर खूप म्हणजे प्रिय आहे. त्यातल्या त्यात तुम्ही मखाण्याची खीर जर केला तर ती अतिशय प्रिय आहे.
नसेल तर जी शेवयाची खीर असते ती करून सुद्धा तुम्ही आहुती दिला तरीसुद्धा चालतं. एक अकरा वेळा जरी आहुती दिला तरीसुद्धा खूप चांगला आहे. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आज सेवा करा आज, कारण की आजचा दिवस परत नाही, एक वर्षानंच परत तो दिवस येतो. त्यामुळे आज नक्की सेवा करा, सेवा करा. सेवेचं खरंच खूप चांगलं फळ मिळतं. जे करत असतील त्यांना त्याचा अनुभव नक्कीच असणार. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंटद्वारे कळवत जावा. तसेच लाईक आणि कमेंट करत जावा. तुमच्या लाईक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. व्हिडिओ आवडला तरच लाईक करत जावा आणि कमेंटसुद्धा करत जावा, कारण की कमेंट केली की मला कळत असतं, लक्षात ठेवा व्हिडिओ आपले कसे वाटतात ते. आणि माझ्या हातून म्हणजे काही चुकीचं जरी बोललं जात असेल तरीसुद्धा ते सुद्धा म्हणजे सांगत जावा की ताई तुझं हे चुकलं आहे म्हणून. म्हणजे तुमच्याकडून मला सुद्धा काहीतरी शिकायला नक्कीच मिळेल. आणि आजची माहिती कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की करा कळवा. आणि एक वेळ कमेंट करायचे राहिले तर चालतील, पण आज सेवा मात्र नक्की करा.